पोलीस आपला जसा गिरायकाला एखादं त्याला दिसलं की ह्याच्यामध्ये असताना थोडंसं आपल्याला हात घालायला जागा आहे की पोलीसवाला म्हणतो बघ काहीतरी कर मागं पुढं. मोदीने मागं पुढं केलं नाही, सरळ ईडी पाठवली त्याच्या घरावरती आणि धमकवलं की तू जर देणार असशील तर बाहेर राहशील, तू देणार नसशील तर आतमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. हे धमकीचं आपल्याला कळलं नसतं, परंतु मागच्या 4 महिन्यामध्ये राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देण्यात आलं. राज्यसभेमध्ये एका प्रश्नाला उत्तर देण्यात आलं आणि त्यावेळेस लक्षात आलं की 2014 म्हणजे ज्या वर्षी मोदी पंतप्रधान झाला त्या वर्षापासून 4 महिने अगोदर उत्तर येईपर्यंत या देशातले 17 लाख कुटुंब, माणसं नाहीत, 17 लाख कुटुंब की ज्यांची संपत्ती 50 कोटीची आहे, 50 आहे आणि ते सर्व हिंदू आहेत. कधी बघत नाही, शेजाऱ्याचं बघतात, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मुसलमानांना म्हणणं तुझ्या घरातलं बघ ना पहिल्यांदा. औरंगजेबचा असणारा स्टेटस झाल्यानंतर भयभीत होतास, पूर्णपणे भ्यायलेला होता. वंचित बहुजन आघाडीनेच औरंगजेबच्या मजारवरती चादर चढवली आणि आव्हान दिला की हिंमत असेल तर आमच्यावरती केसेस करता, त्या मुसलमानांवरती काही केसेस करताय. त्याच्यामुळे माझा असणारा इथल्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे की मौलवी हा फार चांगला आहे, मौलवी हा जो आहे तो फार चांगला आहे, माणूस म्हणून फार चांगला आहे, मुसलमानाशिवाय इतरांशी संबंध नाही अशी परिस्थिती आहे. मौलवींची असणारी उठबस ही गैर मुसलमानांमध्ये फार कमी आहे आणि म्हणून गैर मुसलमानांमध्ये काय चाललंय याचं मौलवीला माहिती नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी असणारा मुस्लिम समाजाला आवाहन करणार आहे की या निवडणुकीमध्ये मौलवींचा अजिबात ऐकू नका, या निवडणुकीमध्ये अजिबात मौलवींचं ऐकू नका. जो आपल्या बाजूने लढतो, जो पक्ष आपल्या बाजूने उभा राहतो त्याच्याच बाजूने आपण उभा राहा अशी असणारी परिस्थिती आहे.
मग तो हिजाबचा प्रश्न असेल, तो हिजाबचा प्रश्न असेल किंवा मोहम्मद पैगंबरांचा असणारा विटंबना करणारा असेल, लढण्यासाठी कोणी उभं राहिला असेल तर वंचित बहुजन आघाडीच उभी राहिलेली आहे, हे लक्षात घ्या. उद्याच्या ह्या लढाईमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत, मी असणाऱ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतोय की लिहून घ्या की तुम्ही आमच्या बाजूने उभे राहणार आहात म्हणून सांगा. लिहून दिलं तर लिहून दिलं नाही तर त्यांना अजिबात मतदान करू नका. कुठेतरी तपासलं पाहिजे आपण, कुठेतरी आपण तपासलं पाहिजे. पण आपल्याला असं दिसतंय भारतीय जनता पक्ष हे आता लातूर जिल्ह्यातले सुद्धा अनेक जणांना गिळंकृत करते असं मला दिसतंय. इन्क्वायरी खाली आहे. MIDCच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकावलेल्या आहेत त्यांची इन्क्वायरी सुरुवात झालेली आहे. इलेक्शनच्या नंतर ते आपल्या BJPच्या घरी आपल्याला दिसतील. बरेच आहेत, नावं नाही घेत मी, फक्त तुम्हाला इशारा दिला की MIDCच्या ज्या जमिनी ज्यांनी ज्यांनी बळकवलेल्या आहेत ते सगळेजण BJPकडे वळताना आपल्याला या ठिकाणी दिसतील. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपण जोमाने मतदान करायचे, जिद्दीने मतदान त्या ठिकाणी करायचं आहे. मतदानाचा टक्का हा कमी होतोय अशी परिस्थिती आहे, त्याची आपल्याला फिकीर करण्याची गरज नाही. ज्यांनी दोन इलेक्शनमध्ये 14 आणि 19 मध्ये भरघोसपणे BJPला मतदान दिलं, मोदीला मतदान दिलं, त्याचा भ्रमनिरास झालेला आहे आणि तो मतदान करत नाही, तो मतदान करत नाही. मी जसं म्हणालो की त्याच्यासमोर आता असा प्रश्न आलेला आहे की 17 लाख हिंदू कुटुंब हे आपण मोदीला सत्ता दिल्यामुळे नागरिकत्व सोडून परदेशी गेली अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला याच मोदीला सत्ता दिल्यानंतर 2014ला भारतावरती फक्त 26 रुपयाचं कर्ज होतं, 26 रुपयाचं कर्ज होतं. मोदी आता सत्ता सोडता सोडता त्यांनी असताना हे 100 रुपयाचं कर्ज 84 रुपयावरती केलेलं आहे आणि 2 वर्षामध्ये हप्ता जर फेडले नाही तर ते 96 रुपयावरती त्या ठिकाणी जाणार आहेत. त्यांच्या लक्षात आले की मोदी हा दारुडे आहे, म्हणजे दारुड्याची वृत्ती जी आहे तीच मोदीची असणारी वृत्ती आहे. या देशाच्या अर्थव्यवस्थेला वाचवायचं आहे. मी या सगळ्या तरुण मित्रांना आवाहन करतोय की मोदीने तुम्हाला फसवलं याच्याबद्दल आता काय करता येत नाही. आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगत होतो हे असणारं जुमलेबाजीचं सरकार आहे आणि जुमलेबाजीशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. माझं आव्हान आहे ह्या पिढीला की वंचितच्या पाठीमागे आपण उभं राहा. यांनी जशी आर्मी संपवण्याचा प्रयत्न केला, अग्निशामक दल तिथे असताना अग्नि वृत्ती तिथे असताना ते 4-4 वर्षाचा, अरे आर्मीमध्ये 18 वर्ष 20 वर्ष राहिल्यानंतर तो सोल्जर त्या ठिकाणी असताना होतो आणि 4 वर्षामध्ये तो काय सोल्जर होणार आहे. आर्मीचं सुद्धा वाटोळं लागणाऱ्या माणसाला त्याचं आपण वाटोळं मतदानाने करा, हे आव्हान करतो, हे आव्हान करतो आपल्या सगळ्यांना. आणि कुठे गेले उमेदवार? आपले उमेदवार आहेत, यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, गॅस सिलेंडरचं बटन दाबून
Now and press the bell icon. Never miss an update.